नमस्कार, मी इथे रामभक्त मंडळ कोथरूडमध्ये आलेली आहे. परवाच्या रामनवमीच्या दिवशी भाजपच्या नवनिर्वाचित खासदार मेधाताई कुलकर्णी, तसं पाहायला गेलं तर मेधाताई कुलकर्णी स्वतः प्रोफेसर आणि सुशिक्षित आहेत आणि ही मुलं जरी तुम्ही सगळ्यांनी पाहिले तर कोणतेही गुंड, मवाली, दारुडे, बेवडे नाही आहेत. सुशिक्षित मुलं आहेत, शाळे कॉलेजमध्ये जाणारी मुलं आहेत आणि चांगले संस्कार असलेली मुलं आहेत. त्यांनी कुठंही दारुडे, बेवडे, खेवडे अशी पार्टी ठेवली नव्हती. तर श्रीरामांची रामनवमी आणि त्या रामनवमीसाठी त्यांनी ते कार्यक्रम ठेवला होता. पण ह्या ताईंनी त्यांना रामनवमीचा कार्यक्रमही होऊ दिला नाही. काही सोसायटीच्या लोकांना त्रास होत होता तर ताई गोड बोलून सांगायचं होतं. मुलांनी आपली आई मावशी बोलतीये म्हणून ऐकून घेतलं असतं ना. पण तुम्ही तिथे पोलीस लाठीचार्ज करताय. काय सत्तेचा हा गुरूर आहे का तुमचा? ही मुलं उद्याची पिढी आहेत, वोटर आहेत ताई तुमचे, आणि अशा मुलांवर हे तुम्ही अत्याचार करतायत. आता त्या मुलांच्या तोंडूनच आपण त्यांची कैफियत ऐकू की ह्या स्टुडंट्सवर काय अत्याचार झाले. भाऊ सांगा, काय झालं त्या दिवशी?
आता जर त्यांना वाटत असेल आम्ही गाणी लावली वेगळ्या पद्धतीची तर ते ठीक आहे, त्यांनी आम्ही नंतर गाणी बंद केली. पण त्यानंतर जय श्रीराम जय श्रीरामचे नारे लावले, पण त्यानंतर पोलिसांचा लाठीचार्ज त्यांनी का करायला लावला?
आमचा हा मुद्दा आहे. त्यानंतर त्यांनी जे म्हटलं की चोली के पीछे काय आहे, ही न्यूज पूर्ण चालू आहे पूर्ण न्यूज चॅनलला. तर आम्ही 100% सांगू शकतो की आमच्या साऊंड सिस्टमला हे गाणं लागलंच नव्हतं. आणि जरी कोणाकडे जर असतील याबाबतचे पुरावे तर त्यांनी सादर करावे, आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहे.
पारंपरिकरित्या सगळे सण साजरे करणे ही आमची संस्कृती. आम्ही कोणीही म्हणजे अशिक्षित आणि बेवडे खावडे हे विद्यार्थी नाही, आम्ही सगळे विद्यार्थी शाळा महाविद्यालयांमध्ये शिकणार आहेत. आणि सर्व कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की आम्ही विद्यार्थी उद्याचे नागरिक नाही तर आजचे नागरिक. आम्ही सगळे 18 वर्ष पूर्ण आणि आम्हाला मतदानाचा पण अधिकार आहे. जर तुम्ही तुमच्या सत्ता जर आम्हाला आमचे सण साजरे करू देत नसाल आणि आमच्या सणांवरती येऊन जर तुम्ही काही मतदारांचा काही मतांचा आमिष घेऊन जर तुम्ही आमचे सणवार बंद पाडणार असाल तरी चालणार नाही. भारत देश आणि पुण्यालाही सणांची संस्कृती आहे. पुणे शहरात कोथरूड भाग हा काही ठराविक ठराविक लोकांचा नसून हा सर्व समाजाचा आहे. याच्या इथं गरीब, कष्टकरी, शेतकरी हे सगळ्या समाजाची लोक इथं राहतात. या सगळ्या लोकांना त्यांचे सणवार साजरे करायचा अधिकार आहे आणि ते बंद पाडण्याचा अधिकार कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला नाही.
मी जे ऐकलं ते खरं आहे का की तुम्ही रामनवमी करायची नाही?
हो, आम्हाला असं बोलण्यात आलं की राम तुमचं नाही, तुम्ही रामनवमी करायची नाही, तुमचा राम घ्या आणि घरी जा, हे आम्हाला बोलण्यात आलं. आम्हाला राम आरती करू दिली नाही.
जे तिथं राहणार आहेत ठुसे काका म्हणून, प्रकाश ठुसे त्यांचं नाव आहे, ते म्हणले तुमचा राम न्या तुमच्या घरी, तुमची रामनवमी तुमच्या घरी करा, इथं रोडला रामनवमी करायची नाही म्हणून.
असं एक वक्तव्य केलं त्यांनी की ही काय बहुजन समाजाची जयंती आहे का, हे असले स्पीकर बिकर राहून तुम्ही इथं हे करताय, हा सभ्य लोकांचा एरिया आहे, हे तुम्ही तुमच्या घरी जाऊन करायचं, तुमच्या आई बहिणींना हे चालेल काय असंही बोलले ते. तर आम्ही सर्व धर्म समान मानणारी एक हिंदू म्हणजे नाही का एक हिंदुत्वाचे हे मन हा.
म्हणजे मनुवादी विचारांनी त्या बोलल्या तुमच्या.
आम्ही समाजातल्या सर्व घटकांना आमचं घर मानतो. सगळे आम्ही भाऊ बहिण सगळे एकत्र येऊन काम करणे. आमच्या मंडळामध्ये सर्व धर्माचे सर्व जातीचे कार्यकर्ते कार्यरत आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला आम्ही कधीच जाणवून दिलं नाही की तुझी जात कुठली, तुझा धर्म कुठला आहे, याच्या पद्धतीने भेद केला जात नाही. आम्ही सगळ्या गोष्टींचे सणवार असे साजरे करत असू. समाजाचं प्रतिनिधित्व हे गणेश मंडळ, राम मंडळ हे करत असतात, तर यांचा आवाज दाबला जातोय आणि कुठेतरी यांना काम करण्यापासून रोखलं जाते. रामाला कुठेतरी पेटंट करण्याचं काम हे काही लोकांकडनं केलं जातं. या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो.
त्यामध्ये ते असंही म्हणलं की राम हा फक्त आमचा आहे, तर तुम्ही हा सण का साजरा करता म्हणून?
आणि जर का मॅम प्रॉब्लेम नेमकी साऊंड स्पीकर आणि गाण्यांचा होता, तर ते त्यांच्या सांगण्यावरून आम्ही बंद केलंच होतं.
तुमचा काय संबंध?
आणि ही गोष्ट कार्यक्रम पूर्ण कार्यक्रम
मग पोलिसांनी तुमच्यावर लाठीचार्ज केला.
हो, लाठीचार्ज केला.
हो, जय श्रीरामच्या ज्यावेळेस घोषणा दिल्या त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावरती पोलिसांना बोलून घेतलं आणि पोलिसांना आमच्यावरती लाठीचार्ज करायला लागला.
कार्यक्रम बंद करायची गरज काय होती? आणि
ताई आल्या, ताईंनी आम्हाला सांगितलं की तुमच्या साऊंडचा आवाज जास्त होतोय.
वाईट या गोष्टीचं आहे.
आम्ही साऊंडही कमी केले. त्यानंतर परत सांगितलं की तुम्ही साऊंड वाजवू नका, आम्ही साऊंडही बंद केले. आम्ही जय श्रीरामच्या घोषणा देऊन आम्ही आरती करणार होतो. आमच्या घोषणांचाही देखील त्यांना त्रास झाला. त्यांनी आमच्या घोषणा, आमच्या आवाजाचाही गळचेपणा केला, आमच्यावर लाठीचार्ज केला आणि शेवटी आम्हाला रामाची मूर्ती घेऊन पळ काढावं लागलं तिथून. एकही कार्यकर्ता तिथे त्यांना शेवटी रामाची आरती देखील आम्हाला करण्याचं सौभाग्य त्या ठिकाणी लाभलं नाही.
म्हणजे एकंदरीत या खासदार मॅडमनी, नवनिर्वाचित खासदार मॅडमनी आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या गणपती मंडळ आणि यांचं रामभक्त मंडळ आहे, या मंडळाला रामनवमीच्या दिवशी रामाची पूजाही करू दिली नाही. हेच तुमचं रामप्रेम आहे. कारण या पुढच्या पिढीला तुम्ही हेच विचार देणार आहात का की राम तुमचा आहे, राम आमचा आहे? ताई, राम सगळ्यांचा आहे, तुमचा पण आहे, आमचा पण आहे, या विद्यार्थ्यांचा पण आहे.
अजून एक गोष्ट आहे, कार्यक्रम थांबवल्यानंतर संबंधित सोसायटीकडून ताईंचा सत्कार करण्यात आला. म्हणजे रामनवमी थांबवून जर ताईंचा सत्कार करण्यात असेल तर आम्ही या गोष्टीवरती खरंच विचार केला पाहिजे की हे कितपत योग्य आणि कितपत चुकीचं आहे.
त्या गोष्टीचा आम्ही सर्व निषेध करतो. ताईंना आम्ही चार गोष्टी सांगायला गेलो तर ताई आमच्या अंगावर पण आले. स्वतः मी तिथं होतो, माझ्या अंगावर ताई आलेले आहेत.
गचंडी कुणाची पकडली?
हा, माझीच धरली होती, माझ्याच अंगावर आले होते.
आणि हे चुकीची जी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय की आम्ही दारू पिऊन नाचत होतो, चुकीची गाणी
जोपर्यंत
ताईंनी समोर यावं आणि फेस करावं की कोण दारू पिलं होतं आणि कोण नव्हतं पिलं.
लावत होतो, खरंच जेवढे पुरावे आम्ही सगळ्यांसमोर सादर करतोय तसं ताईंकडे एखादा तरी पुरावा आहे का? त्यांनी दाखवावा की ही पोरं पिऊन नाचत होती म्हणून.
नाचायला
जोपर्यंत आमच्या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या घडलेल्या घटनेबद्दल माफीनामा ताई मागत नाही तोचपर्यंत आम्ही मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही शांत बसणार नाही. संविधानिक माध्यमातून आम्ही हा लढा 100% लढत राहू.
ताईंनी सोशल मीडियामधनं त्यांनी सांगावं की हे मी जे स्टेटमेंट केलं हे चुकीचं आहे. सदर कार्यक्रम त्यांनी आमची.
रामाची माफी मागायची आणि पोरांची माफी मागायची. जय श्रीराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
So what had happened and why was the Ram Navami stopped and what exactly transpired over there?
Actually, according to Medha Tai Kulkarni, she received a complaint regarding our speaker sound that we are playing inappropriate songs from the Shri Ram Heights Society members. So if she had problem regarding the sound speakers and the songs, she would have told us politely that you should stop this.
Right. She should request.
Yes. But the way she started yelling, she started showing her anger on us, that was inappropriate. So this was not the right way to tell the youth that how should we behave. If you just requested that you should not do this in appropriate way, we would have listened.
Now she should apologize.
And no one was, and no, not a single member from our group was drunk.
Despite of having the police permission, the program was stopped.
Yes. All police permissions were there, ma'am. Like traffic permission was there, police permission was there, sound permission was there, light permission was there. All single, we have written all papers we have.
मुझे उसका ये दो copies दो. Just give me that copies.
अभी ते
Okay, ma'am. We will share you.
हाँ, because media person was asking की
copy they. असं एक वक्तव्य केलं त्यांनी की ही काय बहुजन समाजाची जयंती आहे का, हे असले स्पीकर बिकर राहून तुम्ही इथं हे करताय, हा सभ्य लोकांचा एरिया आहे, हे तुम्ही तुमच्या घरी जाऊन करायचं, तुमच्या आया बहिणींना हे चालेल काय असंही बोलले ते. तर आम्ही सर्व धर्म समान मानणारी एक हिंदू म्हणजे नाही का एक
म्हणजे मनुवादी विचारांनी त्या
आणि सर्व
हा.
बोलल्या तुमच्याशी.
आम्ही समाजातल्या सर्व घटकांना आमचं घर मानतो. सगळे आम्ही भाऊ बहीण सगळे एकत्र येऊन काम करणे. आमच्या मंडळामध्ये सर्व धर्माचे सर्व जातीचे कार्यकर्ते कार्यरत आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला आम्ही कधीच जाणवून दिलं नाही की तुझी जात कुठली, तुझा धर्म कुठला आहे, याच्या पद्धतीने भेद केला जात नाही. आम्ही सगळ्या गोष्टींचे सणवार असे साजरे करत असू. समाजाचं प्रतिनिधित्व हे गणेश मंडळ, राम मंडळ हे करत असतात, तर यांचा आवाज दाबला जातोय आणि कुठेतरी यांना काम करण्यापासून रोखलं जाते. रामाला कुठेतरी पेटंट करण्याचं काम हे काही लोकांकडनं केलं जातं. या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो.
त्यामध्ये ते असंही म्हणलं की राम हा फक्त आमचा आहे, तर तुम्ही हा सण का साजरा करता म्हणून?
आणि मॅम, आणि जर का मॅम प्रॉब्लेम नेमकी साऊंड स्पीकर आणि गाण्यांचा होता तर ते त्यांच्या सांगण्यावरून आम्ही बंद केलंच होतं.
तुमचा काय संबंध?
आणि ही गोष्ट कार्यक्रम, पूर्ण कार्यक्रम,
पण मग पोलिसांनी तुमच्यावर लाठीचार्ज केला.
हो, लाठीचार्ज केला.
हो, जय श्रीरामच्या ज्यावेळेस घोषणा दिल्या त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावरती पोलिसांना बोलून घेतलं आणि पोलिसांना आमच्यावरती लाठीचार्ज करायला लागला.
कार्यक्रम बंद करायची गरज काय होती? आणि
ताई आल्या, ताईंनी आम्हाला सांगितलं की तुमच्या साऊंडचा आवाज जास्त होतोय.
वाईट या गोष्टीचं आहे.
आम्ही साऊंडही कमी केले. त्यानंतर परत सांगितलं की तुम्ही साऊंड वाजवू नका, आम्ही साऊंडही बंद केले. आम्ही जय श्रीरामच्या घोषणा देऊन आम्ही आरती करणार होतो. आमच्या घोषणांचाही देखील त्यांना त्रास झाला. त्यांनी आमच्या घोषणा, आमच्या आवाजाचाही गळचेपणा केला, आमच्यावर लाठीचार्ज केला आणि शेवटी आम्हाला रामाची मूर्ती घेऊन पळ काढावं लागलं तिथून. एकही कार्यकर्ता तिथे त्यांना शेवटी रामाची आरती देखील आम्हाला करण्याचं सौभाग्य त्या ठिकाणी लाभलं नाही.
म्हणजे एकंदरीत या खासदार मॅडमनी, नवनिर्वाचित खासदार मॅडमनी आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या गणपती मंडळ आणि यांचं रामभक्त मंडळ आहे, या मंडळाला रामनवमीच्या दिवशी रामाची पूजाही करू दिली नाही. हेच तुमचं रामप्रेम आहे. कारण या पुढच्या पिढीला तुम्ही हेच विचार देणार आहात का की राम तुमचा आहे, राम आमचा आहे? ताई, राम सगळ्यांचा आहे, तुमचा पण आहे, आमचा पण आहे, या विद्यार्थ्यांचा पण आहे.
अजून एक गोष्ट आहे, कार्यक्रम थांबवल्यानंतर संबंधित सोसायटीकडून ताईंचा सत्कार करण्यात आला. म्हणजे रामनवमी थांबून जर ताईंचा सत्कार करण्यात असेल तर आम्ही या गोष्टीवरती खरंच विचार केला पाहिजे की हे कितपत योग्य आणि कितपत चुकीचं आहे.
त्या गोष्टीचा आम्ही सर्व निषेध करतो. ताईंना आम्ही चार गोष्टी सांगायला गेलो तर ताई आमच्या अंगावर पण आले. स्वतः मी तिथं होतो, माझ्या अंगावर ताई आलेले आहेत.
गचंडी कुणाची पकडली?
हा, माझीच धरली होती, माझ्याच अंगावर आले होते.
आणि हे चुकीची जी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय की आम्ही दारू पिऊन नाचत होतो, चुकीची गाणी लावत होतो.
ताईंनी समोर यावं आणि प्रेस करावं की कोण दारू पिलं होतं आणि कोण नव्हतं पिलं.
खरंच जेवढे पुरावे आम्ही सगळ्यांसमोर सादर करतोय तसं ताईंकडे एखादा तरी पुरावा आहे का त्यांनी दाखवावा की ही पोरं पिऊन नाचत होती म्हणून.
नाचायचं.
जोपर्यंत आमच्या सगळ्या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या घडलेल्या घटनेबद्दल माफीनामा ताई मागत नाही तोचपर्यंत आम्ही मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही शांत बसणार नाही. संविधानिक माध्यमातून आम्ही हा लढा 100% लढत राहू.
ताईंनी सोशल मीडियामधनं त्यांनी सांगावं की हे मी जे स्टेटमेंट केलं हे चुकीचं आहे. सदर कार्यक्रम त्यांनी आमची.
रामाची माफी मागायची आणि पोरांची माफी मागायची. जय राम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.